कारंजा शहरातील बायपास परिसरातील ममतानगरातील श्री संत गजानन महाराज संस्थान व सेवा समितीच्या वतीने गुरुवारी 6 जून रोजी श्री संत गजानन महाराज मंदिरात श्रींना 2.25 क्विंटल आंब्याची आरस चढविण्याचा संकल्प करण्यात आला असून यासाठी भक्तांनी श्रींच्या चरणी आंब्याचे दान अर्पण केले आहे. गुरुवार हा श्री संत गजानन महाराजांचा दिवस असल्याने या दिवशी 2.25 क्विंटल आंब्याचा व कानवल्याचा नैवेद्य चढवायचा संकल्प समितीच्या वतीने करण्यात आला. त्या अनुषंगाने भाविकांना आवाहन करण्यात आले होते. या आवाहनाला सकारात्मक प्रतिसाद देत भाविकांनी 2.25 क्विंटल आंब्याचे दान श्रींच्या चरणी अर्पण केले. काहींनी आंबे खरेदीसाठी नगदी स्वरूपात दान केले, तर काहींनी स्वतः आंबे खरेदी करून श्रींच्या चरणी अर्पण केले. गुरुवारी सेवा समितीच्या वतीने श्रींच्या चरणी आंब्याची आरस चढविण्यात येणार असून कानवल्याचा नैवेद्य दाखविण्यात येणार आहे. त्यामुळे भाविकांनी दर्शनासाठी हजेरी लावावी असे आवाहन श्री संत गजानन महाराज संस्थान व सेवा समिती ममतानगर यांच्या वतीने करण्यात आले आहे.